ग्रुप वर्क या टॉपिकवर डिस्कस करणार आहोत किंवा शिकणार आहोत. तर यामध्ये आपण सिरीजच चालू केली आहे ग्रुप वर्कची. तर मागील व्हिडिओमध्ये आपण ग्रुप वर्कवर चर्चा केली होती, त्याच्या पुढचा भाग म्हणून या व्हिडिओ आपण बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये देखील आपल्याला ग्रुप वर्क, गटकार्य या विषयावर चर्चा करायची आहे, अभ्यास करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत, तर ग्रुप वर्क करताना आपण कुठे ग्रुप वर्क करतोय, त्या ठिकाणी कशा प्रकारचं ग्रुप वर्क करताना आपल्याला लक्षात ठेवायचं आहे किंवा कोणत्या बाबी महत्त्वाच्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण फक्त दवाखान्यामध्ये जेव्हा आपण ग्रुप वर्क करू तेव्हा कशा प्रकारे ग्रुप वर्क करायचं आहे किंवा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत हे आपण या पाहणार आहोत. तर चला तर सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. तर दवाखान्यामध्ये जेव्हा आपण गटकार्य करतो किंवा ग्रुप वर्क करतो तेव्हा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत हे आपण पाहूया. तर एक नंबरचं जे आहे दवाखान्याचे स्वरूप, खाजगी, सरकारी, निवासी, बाह्यरूपी किंवा मिश्र परिसर. म्हणजे जेव्हा आपण दवाखान्यात गटकार्य करतोय किंवा ग्रुप वर्क करतोय तेव्हा तो दवाखाना कोणत्या स्वरूपाचा आहे, खाजगी स्वरूपाचा आहे किंवा शासनाचा आहे किंवा मिश्र आहे किंवा म्हणजे निमशासकीय किंवा पूर्ण खाजगीच आहे, हे आपल्याला पाहून घेणं किंवा माहिती करून घेणं फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर समोरचा जो मुद्दा आहे, देण्यात येणाऱ्या उपचाराचे प्रकार, त्यांचे परिणाम, देण्यात सेवांचे स्वरूप, दवाखान्यात उपलब्ध असणाऱ्या सेवा सवलती. तर गटकार्य जेव्हा आपण करतोय तिथे आपल्याला त्या दवाखान्यामध्ये कुठल्या प्रकारचे उपचार दिले जातात, कुठल्या प्रकारच्या सुविधा दिल्या जातात, कशा प्रकारे तिथे उपचार आहेत किंवा काय ट्रीटमेंट आहे, कोणत्या आजारासाठी आहे, हे माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. जसं की काही काही जे हॉस्पिटल असतात किंवा दवाखाने असतात ते स्पेशल असतात आणि काही काही असतात ते मल्टी स्पेशल असतात. त्यामुळे आपण जिथे कार्य करतोय तो दवाखाना कशा प्रकारचा आहे, ते रुग्णालय कोणत्या प्रकारचं आहे हे आपल्याला माहीत असणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर समोर आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, 3 नंबरचं, उपचारासाठी लागणारा कालावधी, उपचारानंतर पुनर्वसनाची गरज व स्वरूप. जेव्हा एखाद्या पेशंटला त्या हॉस्पिटलमध्ये किंवा दवाखान्यामध्ये घेऊन जात आहे तर तिथे कशा प्रकारची ट्रीटमेंट आहे, त्याला बरं होण्यासाठी किती वेळ लागतो, त्याच्यामध्ये परिवर्तन म्हणजे तो कशा प्रकारे बरा होतो, ह्या प्रत्येक गोष्टीची आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ते उपचार करण्याचे स्वरूप काय आहे, तिथले नेमकं कशा प्रकारचे ट्रीटमेंट दिली जाते हे आपल्याला माहीत असणं फार महत्त्वाचं असतं ग्रुपवर्क करताना. त्यानंतर समोरचं जे आहे, सेवा सुशुल्क की निशुल्क दिल्या जातात, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ज्या हॉस्पिटलमध्ये आपण ग्रुपवर्क करतोय त्या हॉस्पिटलमध्ये ज्या सेवा दिल्या जातात त्या सेवा म्हणजे जसं की त्या शासनामार्फत पुरवल्या जातात किंवा कुठल्या योजनेमार्फत पुरवल्या जातात हे आपल्याला माहीत असणं फार महत्त्वाचं असतं. एखादी जी योजना आहे तर ती योजना कशा प्रकारची आहे, शासन त्यामध्ये कशा प्रकारे इन्व्हेस्ट करतं, त्याचा जो पेशंट आहे तो कसा त्याचा उपभोग घेतो, ती सेवा कशी घेतो, हे पूर्ण आपल्याला माहीत असणं फार महत्त्वाचं असतं. त्यानंतर समोरची कोणती गोष्ट लक्षात ठेवायची आहे तर येणाऱ्या रुग्णांचे स्वरूप, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक पार्श्वभूमी, आजारांचे प्रकार, स्वरूप, रुग्णांची मानसिक व त्यानुसार गटकार्याची प्रकारची निवड केली जाते. म्हणजे जेव्हा आपण गटकार्य करतोय तेव्हा येणारे जे रुग्ण आहेत त्यांची सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक पार्श्वभूमी, आजाराचे स्वरूप हे आपल्याला माहिती असणं महत्त्वाचं आहे. कारण की आपण जेव्हा ग्रुप बनवतोय, गट बनवतोय तेव्हा आपल्याला माहिती असावं, नाहीतर एक पेशंट घेतला ह्या आजाराचा, एक पेशंट घेतला तो आजाराचा, तर आपल्याला ग्रुप बनवताना किंवा ग्रुपमध्ये कार्य करताना खूप डिफेंट होईल किंवा त्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या अशी परेशानी निर्माण होते, समस्या निर्माण होतात. त्यामुळे ते पाहणं फार महत्त्वाचं आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये जे पाहिले ते हॉस्पिटलमध्ये म्हणजे दवाखान्यामध्ये गटकार्य करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. जसं की आपण पाहिलं की हॉस्पिटल शासकीय असावं किंवा खाजगी आहे असावं, हे कुठलं आहे हॉस्पिटल पाहून घेणं महत्त्वाचं असतं. त्या हॉस्पिटलमध्ये योजना आहेत किंवा फक्त खाजगी आहे ते पण आपण पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये रुग्णव्यवस्था कशी आहे, रुग्णांसाठी व्यवस्था काय आहे, त्यानंतर ते हॉस्पिटल नेमकं कशासाठी आहे, कोणत्या आजाराचं आहे, मल्टीस्पेशल आहे का स्पेशली एकाच आजाराचं आहे ते पाहायचं आहे. त्याच्यानंतर पेशंट तिथे आल्यानंतर कशा प्रकारे बरे होतात, किती कालावधी लागतो हे पाहायचं आहे. त्या ठिकाणी ट्रीटमेंट कशा प्रकारची दिली जाते ते पाहायचं आहे. ते पूर्ण जे आहे ते पाहूनच आपल्याला गटकार्य करायचं आहे. म्हणजे आपल्याला गटकार्य करताना पूर्ण याची मदत होईल आणि गटकार्य एकदम व्यवस्थित होईल. त्यानंतर आपण समोरच्या व्हिडिओमध्ये पुढील भाग पाहूया. धन्यवाद.